महानगरपालिका नांदेड येथील झोन क्रमांक 6 मधील विठ्ठल राज नगर, कंथकनगर, चेतकनगर या भागातील नागरिक नागरी सुविधा जसे रोड, ड्रेनेज, नाल्या, पाणी, लाईट पोल इत्यादी सुविधांपासून मागील 20 वर्षापासून वंचित आहे. त्यामुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. वेळोवेळी निवेदन, तक्रारी देऊनही महानगरपालिका नांदेडकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे आज रोजी नांदेड वाघाळा महानगरपालिका समोर स्थानिक नागरिकांच्या वतीने कचरा फेको धरणे आंदोलन करण्यात आले. Maharashtra Today Marathi bureau report, Bhimrao Haibate, Nanded.
आम्ही विठ्ठलनगर, चेतकनगर, कंथकनगर भागामध्ये राहतो. हा भाग प्रभाग क्रमांक 20 मध्ये येतो. हा गेल्या एक झोन क्रमांक 6 मध्ये हा भाग येतो. गेल्या 25 वर्षापासून आमच्या भागामध्ये नाली नाही, रोड नाही, ड्रेनेज नाही, या असले कोणतीच सुविधा नाही. आमच्या बाजूची जे ग्रामपंचायत आमच्यापेक्षा चांगली आहे. आमचा जो नगरपालिकेचा पट्टा आहे 1300 मतदानाचा पट्टा आहे. आजपर्यंत लोकप्रतिनिधी फक्त तिथे मतदान मागण्यासाठी येतात, नंतर एकदा येतात, आश्वासन देतात, निघून जातात. 2008 पासून नगरपालिकेचे पत्र आमच्या सोबत आहेत. त्यांनी फक्त सर्वे करतात आणि आश्वासन देऊन निघून जातात. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत आहोत, तरी पण आजपर्यंत प्रशासनाने कोणतीच दखल घेतलेली नाही. 1997 पासून नगरपालिका झालेली आहे, पूर्ण भागामध्ये कामं झालेले आहेत, परंतु आमचा भाग दलित वस्तीमध्ये येत असल्यामुळे प्रशासन आम्हाला म्हणजे लक्ष देत नाही आणि जे सवतीची वागणूक देत आहे, हा आम्हाला त्रास सहन होत नाही. एकतर यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, नाहीतर आम्हाला बाजूच्या ग्रामपंचायतमध्ये समावेश करावे. आमच्या मागण्या जोपर्यंत मागण्या होत नाही, आम्ही इथून हलणार नाही.
विठ्ठल राजनगर, कंथकनगर, चेतकनगर या भागामध्ये 25 वर्षापासून वास्तव्यास राहतो. आमच्या भागामध्ये सध्या नागरी सुविधा म्हणजे नाली, ड्रेनेज लाईन आणि रस्ते, लाईट याची कसल्या प्रकारची सुविधा नाही. कचरा नाही, गाडी घंटागाडी येत नाही. आमच्याकडे आजपर्यंत कसल्याही प्रशासनानं कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही.
20 वर्षापासून आपण महानगरपालिकेला निवेदन पण दिलं नाही.
आतापर्यंत दिलेले आहेत. 2010 पासूनचे पत्र आमच्याकडे आहेत, पुरावे दिले आहेत, त्याच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. यात आमच्या मागण्या मान्य करावे तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आमचा भाग दलित वस्तीमध्ये येतो आणखी. हा.
हमारी मांगे हमारी मांगे
पूरी करो. पूरी करो.
पण सोय नाही बरोबर.
4 दिवसाला 8 दिवसाला येते. ड्रेनेजची लाईन नाही. आमच्या गल्लीत दररोज भांडण होतात सर पाण्यामुळं. रोडवर पाणी सांडतात सगळेजण, तर आम्हाला पाण्यातूनच घरात जावं लागतंय. मच्छरामुळे आमचे मुलं बिमार पडतात. महिन्याला आम्हाला दवाखाना भरावा लागतंय सर. मग बायका सगळ्याजण म्हणतात आपण पाईप टाकू. सगळेजण आम्ही विचार केला, पण आमच्या जवळ तेवढी ताकद नाही सर. दवाखाना भरा आणि नालीमध्ये पाईप टाका. आम्ही दोन दोन कामं होऊ शकत नाहीत आमच्यानं, म्हणून आम्ही नगरपालिकेला आलो आज सर. आम्ही भरपूर दिवस झाला आलो, पण आमचा अर्ज घेऊन फक्त मानले ते एका जागेवर गटच तयार केले तर, पण आमच्या मागण्या कोणत्याच पूर्ण झाल्या नाहीत. फक्त 5 वर्षाला एकदाच येतात आमच्या गल्लीमध्ये फक्त.
काय समस्या काय आहेत तुमच्या?
आता आम्हाला नाल्याची गरज आहे, नाली ड्रेनेज लाईनची गरज आहे. लाईट नाही आमच्या गल्लीमध्ये, आता आली लाईट, पण ते बी व्यवस्थित चालत नाही.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमचं पुढचं पाऊल काय आहे?
आम्ही कचरा घेऊन येणार सर. कचऱ्याचे फक्त बिले लावलेत आमच्या घराला. कचरा गाडी आली नाही आमच्याकडे. त्यांनी जर तारीख दिलेली असेल, त्याच्यावरही जर गेले असेल तर आम्ही आमच्या घरचा कचरा आम्ही इथं टाकणार आहे. सरळ सरळ नगरपालिकेत घुसून जाणार आम्ही. तुमची सुद्धा गरज नाही आम्हाला.
अन्यथा?
आमचा आम्ही स्वतः जाणार आहोत, कचरा टाकणार आहोत. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे सर. हा.
अन्यथा?
बस, काय नाही. हा?
येणाऱ्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय इथून उठणार नाही.
हा, आम्ही मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही काय घरला जाणार नाही, इथंच राहणार.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.